माणसाचा मेंदू ट्रेडिंगसाठी बनलेलाच नाही, कारण चार ग्रीन कॅन्डल्स दिसल्या की त्याला फोमो येतो. त्याला वाटतं मोमेंटम आहे, मार्केट अजून वर जाईल. पण तो ह्याच चुकीच्या भावनेतून टॉपवर एंट्री घेतो आणि नंतर मार्केट करेक्शन करते आणि त्याला मार्केट फसवते. आपलं इन्स्टिंक्ट आपल्याला सतत सांगतं, लॉस टाळ. म्हणून प्रत्येक रेड कॅन्डलला आपण पॅनिक होतो आणि प्रत्येक ग्रीन कॅन्डलला आपण स्वतःला जीनियस ट्रेडर समजतो. पण फक्त रिवॉर्ड मागे पडतो, मग तो अर्धवट सेटअप असो की डोपमिन हिटचा झटका. पण मार्केट रिवॉर्ड त्यालाच देतं जो स्वतःच्या मनावर कंट्रोल ठेवायला शिकतो. फक्त सहा महिने लागतील करोडपती होण्यासाठी नाही, तर असा ट्रेडर बनण्यासाठी जो ते डिझर्व करतो. मित्रा, प्रॉफिटचं वेड सोड. हे सहा महिने फक्त तू प्रोसेस, डिसिप्लिन आणि इमोशनल कंट्रोलवर फोकस कर, कारण ह्याच सवयी आहेत ज्या दीर्घकाळात तुझ्यासाठी पैसा छापतील. कधी ट्रेडिंग स्क्रीनकडे बघून वाटलंय का तुला की हे मी पुन्हा का केलं? काल प्रॉफिट केला होता आणि आज तीस मिनिटात तीन दिवसांचं सगळं प्रॉफिट उडवलं. हे सहा महिने का महत्वाचे आहेत? कारण इतका वेळ पुरेसा आहे तुझा मेंदू, सवयी आणि ट्रेडर म्हणून तुझी ओळख नव्याने रिवायर करण्यासाठी. बिहेवियरल सायन्स सांगते, जर एखादी सवय एकशे ऐंशी दिवस सातत्याने फॉलो केली तर गडबडीत निर्णय घेण्याची सवय बदलू शकते. मार्केट त्यांनाच पैसा देते जे संयम ठेवू शकतात, ना की त्यांना जे प्रत्येक ग्रीन आणि रेड कॅन्डल मागे धावतात. जर तू सहा महिने एक रुटीन फॉलो करू शकत नाहीस तर आयुष्यभर एक सिस्टम कसा फॉलो करणार? Mark Douglas trading in the झोनचे लेखक म्हणाले होते, तू खरं तर मार्केटवर ट्रेड करत नाहीस, तू त्या विचारांवर ट्रेड करतोस जे मार्केटबद्दल तुझ्या मनात आधीपासून आहेत. आणि म्हणूनच हे सहा महिने बाहेरचं काही बदलण्यासाठी नाहीत, तर स्वतःच्या आतल्या विचारसरणीला बदलण्यासाठी आहेत. मी स्वतः हे सहा महिन्यांचं सिस्टम फॉलो केलं आणि बदल फक्त माझ्या ट्रेडिंगमध्ये नाही, तर माझ्या विचारांमध्ये, स्वभावात आणि आयुष्याच्या दृष्टिकोनात झाला. पेशन्स आला, सेल्फ टॉक बदलला, प्रत्येक तीन मिनिटांनी पी एन एल पाहणं बंद केलं. आणि हेच कडवट सत्य आहे, बहुतांश लोक तीस दिवसही टिकत नाहीत. का? कारण त्यांना लगेच रिझल्ट हवाय, पण रोजचा शिस्तबद्ध रुटीन पाळायला ते तयार नसतात.
एक रेड वीक आला की बरेच जण घाबरून संपूर्ण प्लॅन सोडून देतात. पण प्रो ट्रेडर्स असं करत नाहीत. ते अशा वेळेस अजून मजबूत होतात आणि नियमांवर ठाम राहतात. या सहा महिन्यात मी एक अशी गोष्ट केली जिने माझं सगळं बदलून टाकलं आणि ती गोष्ट शेवटी सांगणार आहे. हे आहे सहा महिन्यांचं ट्रेडर रुटीन. यामध्ये कोणती स्ट्रॅटेजी नाही, तर तुझ्या वागणुकीला घडवणारा एक सिस्टम आहे. मी कुणा दुसऱ्याशी बोलत नाही, तुझ्याशीच बोलतोय. हो, तूच, जो आत्ताच हा व्हिडिओ स्किप करायचा विचार करत आहेत. ट्रेडिंग सक्सेस हे नव्वद टक्के मार्केट उघडायच्या आधी ठरते. सकाळी लवकर उठ, पहिले तीस मिनिट स्क्रीनपासून दूर राहा. दहा मिनिटांचं माइंडफुलनेस. फक्त बस, श्वास घे, ऑब्झर्व कर, जर्नल रिव्ह्यू कर, जुन्या चुका वाच. स्वतःला दोष देण्यासाठी नाही, तर आठवण्यासाठी कर. प्री मार्केट प्लॅन तयार ठेव. फक्त एक किंवा दोन सेटअप्स, एंट्री, एक्झिट, इनव्हॅलिडेशन लिहून ठेव आणि त्याचं पालन कर. हे तुझं मेंटल आर्मर आहे, म्हणजेच मार्केट सुरू होण्याआधी तुझं मन शांत आणि तयार ठेवण्याचं शस्त्र. एकदा मार्केट चालू झालं की अंदाज लावायचं काम संपलं. आता फक्त स्नायपर सारखी अचूक एंट्री घ्यायची वेळ असते. ओव्हर ट्रेडिंग टाळ. दिवसात जास्तीत जास्त दोन ट्रेड घे आणि एकदा ट्रेड घेतलास की सतत इंडिकेटर्स पाहून गोंधळ घालू नको. रूल्स मोडले तर ब्रेक घे, रिसेट हो. असे पण दिवस येतील जिथे सकाळी दहा वाजेपर्यंत सगळे रूल्स मोडले जातील, पण स्वतःवर राग करू नकोस. थोडा वेळ शांत राहा, श्वास घे आणि दुसऱ्या दिवशी नव्यानं परत सुरुवात कर. डिसिप्लिन म्हणजे शांत बसणं नाही, हे त्या क्षणी योग्य निर्णय घेणं असतं, ज्या क्षणी मन ओरडत असतं काहीतरी कर आणि तू म्हणतोस नाही. यशस्वी ट्रेडर होण्यासाठी इथूनच खरी ग्रोथ सुरू होते. प्रत्येक ट्रेडला प्रॉफिट कमवायच्या नाही, तर डिसिप्लिन पाळायच्या दृष्टिकोनातून बघ. फोमो, लालच, शंका अशा भावना बाजूला ठेव. प्रत्येक ट्रेडनंतर स्वतःला एक ते दहा मध्ये रेट कर. हाच तुझा रोजचा सुधारण्याचा मार्ग आहे. खरंच जर तू ट्रेडिंगला सिरियस घेत असशील तर चार्टवरून एक कोणती पण रॅन्डम कॅन्डल निवड. बघ त्या ठिकाणी सेटअप तयार होतोय का आणि तू अचूक ट्रेड घेतला असतास का? एक सक्सेसफुल ट्रेडर असता त्याने इथे काय केलं असतं? Concrete visualisation.
चार्टवर जाऊन ती कॅन्डल शोध जिथे तुला घाबरल्यासारखं वाटलं होतं. त्या कॅन्डलला सर्कल कर आणि खाली लिहून ठेव, त्या क्षणी तू काय एक्सपिरियन्स करत होतास. टॉम होगार्ड, एक प्रो ट्रेडर, म्हणतात, "मी प्रॉफिटमधून नाही तर लॉसमधून शिकतो." ते प्रत्येक ट्रेडनंतर लॉस जर्नल लिहितात. फक्त प्रॉफिट सेलिब्रेट करत राहिलास तर लॉस तुला पुन्हा तिथेच आणून सोडेल जिथून तू सुरुवात केली होतीस. पैसा कन्सिस्टन्सीमधून येतो आणि कन्सिस्टन्सी छोटे लॉसेस ॲक्सेप्ट करण्यातून तयार होते. मंथली रिसेट. प्रत्येक तीस दिवसांनी एक पूर्ण संडे ऑफ. ना चार्ट्स, ना पी एन एल, फक्त तू आणि तुझं जर्नल. मी ट्रेडिंगमध्ये नेमकं काय केलं? कुठे इमोशनमुळे प्लॅन मोडले? मी कोणत्या माइंडसेटने ट्रेड करत होतो? फक्त चार्ट्स नाही, तुझ्या मेंदूचं देखील बॅक टेस्ट कर. हा रुटीन तुला फोडेल, पण त्याच वेळी पुन्हा बनवेल. दुसरे लोक मार्केट रॅलीमध्ये पळत असताना तुला फोमो येईल. स्टॉप लॉस उडल्यावर तुला गिल्ट येईल. तू स्वतःला विचारशील, हे सगळं वर्थ आहे का? मी एकदा जर्नलमध्ये लिहिलं होतं, कदाचित मी ट्रेडिंगसाठी बनलोच नाहीये, ट्रेडिंग फ्रॉड वाटतोय. पण दुसऱ्या दिवशी परत उठलो आणि मॉनिटर समोर आणि मॉनिटर समोर बसलो. तेव्हाच खरा बदल सुरू झाला. मी प्रत्येक ट्रेडिंग सेशन नंतर एक वाक्य लिहितो, आज मी कोणत्या इमोशन पासून पळालो? याने स्ट्रॅटजी नाही तर सायकॉलॉजी उघड झाली. कदाचित तू खूप थकलास आहेस, स्क्रीनकडे बघतोयस पण डोकं पूर्ण रिकामं वाटतंय, काहीच विचार येत नाहीयेत आणि जर्नल लिहायचीही इच्छा उरलेली नाही. पण कदाचित हाच तुझा टर्निंग पॉइंट आहे. जर तू स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नाहीस तर मार्केटवर कधीच ठेवू शकणार नाहीस. नव्वद दिवसांनी एक क्षण असा येतो जिथे मन शांत होतं. मार्केटच्या प्रत्येक हालचालीवर उगाचच रिॲक्ट करणं थांबतं. प्रॉफिट हवासा वाटतो, पण लॉस स्वीकारायची हिंमत वाढते. एकशे वीस दिवसानंतर कळतं, ट्रेडिंग कधीच सेटअप बद्दल नव्हती, ती नेहमी तुझ्याबद्दल होती. आणि लक्षात ठेव, ती एक गोष्ट जी मी केली होती, मी माझ्या भावना नियमितपणे लिहायला सुरुवात केली, अगदी जसं चार्टवर प्राइस ॲक्शन ट्रॅक करतो तसंच. आणि तिथून माझा ट्रेडिंगमधला फ्लोच बदलून गेला. तू खरंच तयार आहेस का ट्रेडर बनण्याच्या खऱ्या प्रवासासाठी? मग असा एक जबाबदार पार्टनर शोध जो तुझ्या चुका समजून घेईल, केवळ सहानुभूती दाखवणारा नाही तर योग्य प्रश्न विचारणारा असेल. जसं, आज रुटीन पाळलंस का? रिव्हेंज ट्रेड घेतलास का? इमोशन्स लिहून ठेवलेस का?
खरं सांगायचं तर जे खरे ट्रेडर्स असतात ना, त्यांना अशी सोबत हवी असते जी त्यांना जबाबदारीने वागायला भाग पाडते. बहुतांश लोक मार्केटमुळे हारत नाहीत, ते हरतात स्वतःच्या अनट्रेन्ड माइंडमुळे. बरेच जण हरतात कारण ते स्वतःच्या गिल्ट समोर शांत बसू शकत नाहीत. सहा महिने तपस्व्यासारखी ट्रेनिंग कर, मशीनसारखी एक्झिक्युशन कर आणि माणसासारखं जगायला सुरुवात कर. जर ट्रेडिंग तू खरंच सिरियसली घेतोस तर या व्हिडिओला सेव्ह कर, तुझ्या पास्ट व्हर्शनला शेअर कर आणि आजपासून सहा महिन्यांची जर्नी सुरू कर. एक शेवटचा प्रश्न, जर तू नोकरी देखील अशाच पद्धतीने करत असतास तर आजपर्यंत अपग्रेड झाला नसतास? श्रीमद भगवद्गीतामध्ये कृष्ण म्हणाले होते,
मनावर नियंत्रण ठेवणं
वाऱ्यावर नियंत्रण ठेवण्यापेक्षा कठीण आहे आणि हाच ट्रेडिंगचा खरा संग्राम आहे. पॉल ट्युडर जोन्स म्हणतात, इमोशनल कंट्रोल शिवाय मनी कंट्रोल शक्यच नाही आणि हेच या सिस्टीमचं खरं कोर आहे. कमेंट्समध्ये लिही, जर तू आजपासून तुझा सिक्स मंथ्स माइंडसेट चॅलेंज सुरू करणार असशील तर. लाईक कर जर खरोखर काही फील झाले असेल तर. सबस्क्राईब कर जर सिस्टीमने स्वतःला बदलायचं ठरवलं असेल. हा चॅनल तुला डोपामिन देणार नाही, पण डिसिप्लिन शिकवेल, जे तुला कन्सिस्टंट ट्रेडर नक्कीच बनवेल.